सरपंच इथं बसले हो तुम्ही?
का रे बाळू? हा बोल ना.
काय नाही, ते पुतणीचं लग्न ठरलंय, ते पोरीला बाप नाही, तर ते आता सगळं केलंय नियोजन. तर मग माझं म्हणणं असं आहे की बा तुम्ही लग्नाला हजेरी लावा.
उद्या आहे ना?
हा, इथंच आपलं तीच गावपाशी गाव आहे.
कोणत्या गावात आहे? हा हा, येतो मी, येतो टायमिंगला येतो.
हा नक्की या. सगळी आवरावर केली, भांडे बिंडे आता फर्निचर तर तुम्हीच घेऊन दिलेलं आहे. पण माझी असं इच्छा आहे बा की तुम्ही लग्नाला या, तुमचे शुभ आशीर्वाद लागतील.
बाळू हे बघ, शुभ आशीर्वाद देणं एवढा मी मोठा नाहीये. संत महात्म्यांचे शुभ आशीर्वाद घ्यावेत. आणि मुळात काय होतं माहितीये का, हे आशीर्वादाची बिडले लाईन मोठी नका करू. आलं का लक्षात? ती लग्न राहते बाजूला आणि आशीर्वादच चालले सगळे नुसते.
बरं ठीक आहे, पण तुम्ही हजेरी महत्वाची लावा.
हे बघ, हजेरी मी लावतो, पण एक काम करायचं, सत्कार ठेवायचा नाही.
हा, अजिबात तसलं काहीच नाही.
हा, काय होतं, आपण काय करतो माहितीये का, आता प्रतिष्ठा प्रतिष्ठित लोकांचे सत्कार होतील आणि बाकी आलेले प्रतिष्ठित नाहीत का?
एक तर पोरीला बाप नाही सरपंच,
मी म्हणतो सत्कार आहे ना, एक तर करायचे ना तर गेटमधून आत घुसताना सत्कार करायचे.
खरंय.
एक माणूस बिगर सत्काराचा ठेवायचा नाही. आणि नाही ना करायचे तर कोणाचेच नाही करायचे.
तसंच केलंय आता, कोणाचंच नाही ते मा- प- चुलत भावाला सांगितलंय कोणाचे सत्कार ठेवू नका काय नका. एक तर पोरीला बाप नाही, आपलं कस तरी लग्न उरकायचं आणि वाट लावायची पोरगी.
ठीक आहे, काय हरकत नाही. हा तो हा तो आजच जा, उद्या नको जाऊ.
चालेल, या मग ध्यान करून. हो नाही नाही, मी आता लगेच जाणार आहे आता.
हा आजच जा. आणि काय गरज लागली तिकडं पंक्तीला वगैरे तर मला सांग. हा
काही नाही काही नाही, सगळं आवरलंय, सगळं जिथलं तिथं झालंय. जर काही कमी जादा लागलं तर तुम्हाला सांगेल, पण लग्नाला ध्यान करून या.
चालेल. हो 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 जा.
येऊ का मग?
ला ला ली ला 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 ला. लय निवांत बसली.
हा बसले.
मग संक्रांतीला काय साडी बिडी घेतली की नाही?
नाही घेतली.
का बरं?
मूडच नव्हता.
मग आता आहे का मूड?
कसला?
साडी घेऊन घ्यायचा.
आहे की.
मग घेऊ का साडी तुला?
तुझ्याकडे कसले पैसे?
आहे का आता? झाडून घे म्हणलं तर मामलेदार कधी येणार? तुला साडीशी मतलब आहे ना, साडी घ्यायची का सांग, पैशाच काय विषय.
बर ठीक आहे, घे मग.
साडी घ्यायला पैसे नाही लागत, डोकं लागतं.
मग काय लागतंय? हम्म, ते आहे.
साडीशी मतलब आहे ना, तुला साडी आणून देतो.
चालेल बघू.
येऊ का मग?
हो ये.
काही कमी पडलं ना सांगत जाय.
हा, मग सांगत जाई ना भैया साहेब.
कसं आहे, सांगत नाही रे तू, बाकी काय.
मग
अरे देश का नेता कैसा हो.
भैया साहब जैसा हो.
<laughs> काय म्हणतो गंटन कुमार, लयच खुश दिसतो बुवा आज.
मग अहो, आणि लय खुश आहे, लय आज आहे ना असा माझा आनंद गगनात मावत नाहीये.
अरे नेमके झालंय काय तो आनंद गगनात मावाना?
मला आहे ना असं आसमान ठेंगणं वाटत आहे.
आईला ते आले आल्याच कळलं घोषणा दिल्यावर.
हम्म.
नेमकं विषय काय आहे ते सांग.
अहो आपल्या गावातलं ते नाही का एकमेव प्रेक्षणीय स्थळ सविता,
हा हा
तिला साडी घेऊन द्यायची.
देतो ना.
नाही नाही मी घेऊन देणार आहे.
तू?
हा आता संक्रांत झाली ना, आता सहज गेलतो तिच्याकडे, गप्पा मारल्या.
हा.
तिला म्हणलं भाऊ संक्रांतीला काही साडी बिडी नाही घेतली मी तुला, आता घेतली चालन का? तिने चालन. ती म्हणली मी अशी कोणाकडून घेत नाही काही, पण गंठन तू देणार आहे एवढ्या प्रेमाने म्हणलं मी घेईल.
तुझी साडी घेणार आहे ती?
हा आणि कसं असतं माहितीये का भैया साहेब, एखाद्या स्त्रीच्या हृदयात जर आपल्याला घुसायचंय तर साडी ही त्या हृदयात घुसायची पायरी.
हा. हा. हा खरंय खरंय, पण ते पैसे आहे का तो इकडे चालला साडी घ्यायला?
अरे पैसे सरपंचाकडून लोन घेतलंय मी, झिरो डाऊन पेमेंट आणि सुलभ हप्त्यात पाच हजार रुपये घेतले सरपंचाकडून.
<laughs>
आता फक्त कन्फ्युजन आहे, साडी दीड हजाराची घेऊ, दोन हजाराची घेऊ का तीन हजाराची घेऊ?
कशाला एवढा खर्च करता, आपली दोन तीनशे रुपयाची घ्यायची आणि द्यायची. खुश तर खुश, नाराज तर नाराज, साडीच तर द्यायची ना.
हा मी जातो दुकानात आणि बघतो एखादी साडी.
हा चालन चालन जा.
आपण एखादी बाई कसं म्हणजे आधी नाही का फ्रेंडशिप होती साडी दिल्यावर, मग फ्रेंडशिप तर पुढं लवशिप, तर आता पुढचं तर माहितीच आहे तुम्हाला, तुम्ही काय कॉलेजला जाऊन आलेले आहेत.
हा हा <laughs> माहितीच आहे.
चल येऊ का मग?
आ, हो हो ये.
हा हा अरे देश का नाही आता कायचा हो.
गाप
भैया साहब जा.
कशाला भैयाचा. हे बघ आता तुला सांगतो म्हणे, याच्या आधी आपल्याला साडी नेऊन द्यायची त्या सविताला, आणि याच्यापेक्षा भारी साडी नेऊन द्यायची, सविता खुश झाली पाहिजे. म्हणे पैशाच
माझ्याकडे खडको बी नाही बाबा, मला काही बोलू बी नका तुम्ही.
का वाचतो तो इकडे खडकू ते तरी सांगत जाय.
अजिबात नाही माझ्याकडे काही नाही, माझ्याकडून हा काही अपेक्षा नका करू तुम्ही.
नाही येतो ऐकून अपेक्षा. त्यांनी जर सरपंचाकडून लोन घेतला असेल तर आपण आपल्या काकाकडून लोन घेऊ. हा बरोबर, आपते त्यांनी पाच घेतले तर आपण दहा घेऊ, पण साडी त्याच्या आधी आपणच नेऊन देऊ.
हा घ्या मग, घ्या घ्या घ्या.
चल उठ, लाग कामाला.
नाचत वरातीमध्ये तशी इतका धिंगाणा घालू ना पार आहे ना, त्याच्या घरच्या वैतागले पाहिजे ना आपल्याला.
हा. कमले, मला एक प्रश्न पडला भाई, त्याचं टक्कल उडालंय हा, आणि त्याचं लग्न जमलंय राव खुशाल.
हा. हम्म. हम्म. जाऊन दे, आपण आपल्या जायचं, बुंदी खायची, जेवण.
हा, अरे आपले तरी थोडेफार आहेत कमले अजून. हा,
अरे
आनंदी आनंद गळे इकडे तिकडे चो इकडे.
तो इकडे
ए, ए, लय खुश आहे.
काय भानगडी?
मग अरे आता सविता करून आलो,
काय काय बर.
हा
तिला म्हणलं मकर संक्रांतीला तुला तिळगुळाशिवाय काहीच येता नाही आलं,
हा
हा.
काय देऊ, साडी बिडी देऊ का? तर ती म्हणली मी असं कोणाकडून घेत नाही काही,
हा
हम्म.
पण तू एवढं प्रेमान देतोय तर घेन बुवा. मग आता तिला साडी आणणार आहे. हा का आपल्या हजार रुपयाची घेऊ का दोन हजाराची घेऊ रे?
तुझ्या हिशोबाने घेताना चांगलीच घ्यायची. पैशाचं काय, पैशापेक्षा महत्वाचं काय, आपण काय भावनेने देतोय, पण वस्तू देताना चांगली दिलेली कधी पण चांगलं.
हा.
हा मग चांगली भारीतली साडी देतो.
हम्म,
मग साडी
हा.
भारीतली साडी.
नेसली की ती नाही का अशी अशी निघली की मग असं गाणं आलं पाहिजे, बदन पे सितारे लपेटे हुए
हम्म. होय होय.
अ?
मग ओ जाने तमन्ना किधर
पुढं पुढं मन्ना किधर जा
तमन्ना किधर जा रही
जा रही
रही हो,
हो पास
जरा पास आओ तो चेन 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 उघडी.
लावलेली आहे गासपान ढावळे.
अरे जाऊन दे, पण जाऊन दे घंटा, तू भारी काम करतोय खरंच मस्त आहे भाई. त्यांना आवडन तू
हम्म
नाही नाही, पण मला हे म्हणायचं गंठ्या, तुझ्याकडे पैसे वगैरे आहेत का त्यासाठी?
साडी दिलेली.
हा पैशात नको काळजी करू तू, आपल्याला पैसे अवघड नाही.
हा
सरपंच मागितले की लगेच देतील ती चार पाच हजार रुपये.
हो आता काय त्याच्याकडे भाई, मनी बँकच एवढी मोठी, सरपंच काय त्या शब्दा बाहेर आहेत का?
हम्म. हा मग
एटीएम
मग
एटीएम बरोबर आहे तुझंच. हा.
मग काय करतो, चांगली एखादी साडी आणून देतो तिला,
हम्म
हम्म हा दे.
कशी खुश होऊन जाईन ती.
चालतंय.
आणि एकदा बाई खुश झाली मग काय विषयच नाही, आहे का नाही?
मग तुला जायला जायचं असेल ना पैसे बिशे घ्यायला मग?
हे काय नाही सगळं झालं मॅनेज, जाऊन आता साडी आणतो. चल येऊ का?
हा
हा चालेल, thank you,
Okay, good night.
<laughs> Good good night.
bye bye.
कमले, त्याला बाय बाय करूस तर हा विचार कर, हा तिला म्हणजे त्या त्या बाईला साडी द्यायला जाणार आणि असं जर केलं आपण त्याच्या आधी जर आपण साडी नेऊन दिली मग
प्रेम आहे मग भारीच काम आहे ना बाई, आपल्यावर पण खुश.
मग हा मग हा विचार तुला का नाही आला?
कारण तुझ्यासोबत वाण नाही तर गुण लागतो ना. तुझ्यासारख्या ज्या भांगार लोकांच्या सानिध्यात राहिलं तर ते बुद्धी चालणार कशी? कामच काय करत नाही, रटाळ बुद्धी हातकार. ते पुढचं नियोजन बघ, पैसेच आहे का तुझ्याकडे? किती?
माझ्याकडे
तीस रुपये नसते ना भुरट्याने बोले साडी द्यायची, त्यासाठी पैशांची व्यवस्था करावं लागन.
करू कॉन्ट्री करू ना मग दोघ.
हा कॉन्ट्री करून करून मी देईन दीडशे, तू देशील दीडशे, तीनशे रुपये त्याला का साडी देतो?
अरे भुरट्या सत्तर रुपये चष्मा घालतो कमी कमी ते तरी वाचित जा रे भाई, ठेवत जा जवळ थोडे तरी. हा मग
हे तुम्हाला सांगतोय, पैशांची व्यवस्था करले बोलायला लागला तू.
अच्छा चल करू.
बाई खुश होणार एक ना. अय इकडे बघ ती साडी इकडे. आता बाईला साडी द्यायला मी जाणार, तू काय आला माझ्यासोबत? होय घरी.
अ माई बी वर्गणी नाही याच्यात मध्ये.
आता चार पाच जणांकडून वर्गणी घेतली, आयुष्यभर खडूक नाही खडूक नाही खडूक नाही म्हणत होता. एकदा दिली वर्गणी, बाय मी वर्गणी याच्यात म्हणतो होय ना घरी. काय घरी देतो तो व्याजासकट पैसे देतो, जाय ना बाबा, जाय ना जाय.
जाऊ आहे जाऊ.
बाई खुश झाली पाहिजे. ओ सविताबाई,
काय म्हणता?
काय नाही तुमच्याकडेच निघलो होतो.
कशाला?
तुम्हाला ते गिफ्ट आणलंय ना,
काय गिफ्ट?
साडी. साडी
साडी? का बरं?
का बरं? ते घ्या तर तुम्ही हातात घ्या, मग बाकीचं बोलतो मी तुम्हाला.
Thank you.
<laughs> अं, ते याच्यासाठी दिलंय का बुवा प्रेम वाटतं गिफ्ट दिल्यानी.
सा काही गरज नव्हती साडी द्यायची.
असं कसं आता हे सगळं जग प्रेमावरच चाललंय. हा मला वाटलं बुवा सविताबाईला एखादी गिफ्ट दिलं म्हणजे तेवढंच आपल्यात प्रेम वाढ, नाही का? बरोबर आहे का नाही?
बर बर.
हम्म अं, आता इथं नका बघू उचकून, नका बघू, घरी गेल्यावर अं, घाला.
बरं ठीक आहे ठीक आहे चालेल.
अं, चला नाही तर मी बघतो मग.
नाही नाही मी घालेल, नंतर घालेल मी.
आताच घातली असती मग तेवढ्याच मन.
नाही नाही घालेल मी, एखाद्या सणावाराला घालेन त्यावेळेस दाखवेन तुम्हाला.
<laughs> चालतंय.
चाल चालेल येऊ का?
पण घातली असती.
नाही मी घालेन नंतर दाखवते मग.
बरं घाला नंतर.
येते.
मन तृप्त केलं असतं ना. जाऊ द्या. बाई तर खुश झाली.
भारी आहे ना?
मग विषय का भाई साडीचा?
त्यांना देऊ, खुश होते.
मग काय?
आणि मग आपला विषय. ओ बाई, तुमच्याकडे चाललो होतो आम्ही.
का बरं?
का बरं काय? अहो हे बघा तुमच्यासाठी आम्ही काय घेऊन आलोय.
नको ह्याची गरज नव्हती.
Take this. अरे यार असं काय गरजेचीच गोष्ट आहे, साडी आहे, नेहमी घालतात तुम्ही, छान छान नवनवीन, अख्खं कपाट भरून असेल. पण हे
माझ्याकडे आहे हो ऑलरेडी.
अहो पण कोणीतरी प्रेमाने देत आहे ना, असं घ्या ना प्लीज. अरे वा, घेतलं घेतलं त्यांनी, thank you.
Thank you. चला येऊ का?
येस, आनंदी ना तुम्ही?
बाय. खूप जास्त.
Oh wow, it's so happy.
okay.
काय मग सविता,
काय म्हणता?
त्या दोन साड्या पाठवल्यात
हा त्या दोघांनी दिलेल्या ना?
त्यांनी? नाही, मी मी पाठवल्या होत्या त्यांच्याकडं.
मग? पण त्यांनी तर सांगितलं त्यांनी दिल्यात म्हणून.
हाय का बघितलं नाही जग कसं आहे.
म्हणजे या साड्या त्यांनी नाही दिलेल्या.
अग, मी घेतल्यात, मी खर्च केलाय. नगरला गेलो आणि त्या दोन साड्या घेतल्या.
पण ते, ते दोघं मला बोलले की त्यांनी घेतल्यात म्हणून. मी म्हणलं ठीक आहे चालेल. आता मला वाटलं त्यांनीच घेतलेल्या आहेत त्या.
नाही नाही नाही, त्या साड्या मी आणल्यात नगरला जाऊन. आणि मी येत होतो, तुला माहिती आहे ना मी किती मोठा समाजसेवक आहे.
हा ते तर मला माहिती आहे.
ती मला कळलं ती गावातली एक म्हातारी आजारी.
हम्म.
मग मला ते दोघं भेटले, त्या दोघांनी एक एक साडी दिली आणि म्हणलं सविताला नेऊन द्या आणि सविताला सांगा गंठननी पाठवली.
हा.
आणि गंठन त्या म्हातारीला घेऊन दवाखान्यात चालला. मी त्या म्हातारीला घेऊन दवाखान्यात गेलो, आता तिला बरं वाटलं, तिला घरी आणून सोडलं आणि इकडं आलो.
त्यांनी त्यांचं नाव सांगितलं, त्यांनी तुमचं नाव घेतलंच नाही.
ते कोणतरी म्हणलंय ना जग लय भामट्याचं आहे, तसं झालं. म्हणजे खर्च केला मी, आणि खर्च करताना आपल्या आवडत्या माणसाला नाही का आपण पुढं मागं बघतच नाही.
खरं आहे. हा ते आहे.
पण आवडल्या ना तुला दोन्ही साड्या?
हो दोन्ही साड्या लई चांगल्या आहेत, छान आहेत.
अच्छा, मग कधी घालून दाखवती मला?
घाला ना एखाद्या सणावाराला.
नक्की ना?
नक्की नक्की.
हा, मग घालशील ना ज्यावेळेस साडी तर मला बोलव बघायला.
हो नक्की.
चल येऊ का मग?
बर ठीक आहे चालेल.
हा ती भामट्यांची अगं आहे ना.
कसे असतात ना लोक, हा तुमच्या नावाखाली साड्या देतात ते लाज वाटली पाहिजे त्यांना.
आता काय आता अवघड आहे, जाऊ दे.
हम्म हम्म.
येऊ का मी? तू नको टेन्शन घेऊ.
बर ठीक आहे.
आवडले ना नक्की साडी?
बर हा साड्या खरंच चांगल्या आहेत.
येऊ का मग?
हो हो चालेल.
बाळू भाऊ लय निवांत बसले.
हा हा काय नाही, बसलो होतो का.
काय नाही, काय चाललंय?
काय नाही, ते पुतणीच्या लग्नाची तयारी चाललेली आहे.
हा, मला कळलं गावातल्या बायकांकडून तुमच्या पुतणीचं लग्न आहे म्हणून. तर मग म्हणलं ते तुम्हाला भेटावं जाता जाता, नाही का?
हा हा बरं झालं, मला तुम्हाला सांगायचं राहून गेलं. ते उद्या पुत- पुतणीचं लग्न आहे, तर जमलं तर तुम्ही लग्नाला या.
अं, लग्नाचं तर काय मला फिक्स वाटत नाही, पण मी प्रयत्न करेन यायचा, नाही का?
हा बर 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 बर.
हं? हे बघा, हे तुमच्या पुतणीसाठी आहे, ही हळदीला द्या आणि ही लग्नासाठी माझ्याकडून आहे.
हा पण अं, ह्या साड्या तुम्ही का देता?
अहो बाळू भाऊ, घेण्यापेक्षा दिलेलं कधी पण चांगलं असतं.
हा असं म्हणता होय.
हम्म.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पण अं, जमलं तर या बरं का लग्नाला.
हो, नक्की यायचा प्रयत्न करन आणि माझ्याकडून तिला लग्नाच्या लाख लाख शुभेच्छा सांगा आणि लई आशीर्वाद सांगा तिला.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा? आणि तिला तेवढा आहेर द्या.
हो, जर हे असं जर प्रत्येक गोरगरिबाच्या पोरीला जर हे असं दान दिलं ना, तर मी म्हणतोय ह्या जगात जगात काही म्हणजे बिगर लग्नाची एकही पोरगी राहणार नाही, आहे की नाही?
हं. एक राहणार नाही. खरंय बाळू भाऊ तुमचं.
चालतंय चालतंय.
चला बाळू भाऊ, येऊ का मग?
हा हा बघा जमलं तर या.
चला येते. हा हा, नक्की येते मी, चालेल.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
हा.